आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे ऐकावे जगाचे आणि करावे मनाचे. एका छोट्या गावामध्ये एक म्हातारी आणि तिचा नातू राहत होता. मुलाचे आई वडील लहानपणीच देवाघरी गेले होते, त्यामुळे म्हातारीनेच आपल्या नातवाला आपल्या पोरासारखं सांभाळलं होतं. म्हातारीच्या घरी एक मोडलेली सायकल होती. एके दिवशी त्या दोघांनाही बाजारात जायचं होतं. म्हातारी आणि नातू त्यांची सायकल घेऊन बाजाराकडे निघाले. आता दोघंही निवांत गप्पा मारत सायकल घेऊन बाजाराच्या दिशेने निघाले होते. पण गावातील लोक ते दोघे चालले की आपापसामध्ये काहीतरी कुजबजत होते. म्हातारीने थोडं लक्ष देऊन लोकांचं बोलणं ऐकलं. त्यातील लोक बोलत होती की ही म्हातारी आणि तिचा नातू किती मूर्ख आहेत, सायकल असताना दोघेही चालत चालली आहेत. आता लोकांचं बोलणं म्हातारीला खूप वाईट वाटलं. म्हातारीने ठरवलं की सायकलवरून बसून जाऊ. म्हातारीने आपल्या नातवाला म्हणले की बाळा, तू सायकलवर बस आणि सायकल चालवत पुढे चल, मी हळूहळू तुझ्या पाठीमागून येईन. नातवाने आपल्या आजीने सांगितल्याप्रमाणेच केले. तो हळूहळू सायकल चालवत होता आणि म्हातारी बिचारी हळूहळू काठी टेकीत टेकीत त्या सायकलच्या पाठीमागे चालत होती. थोडा वेळ पुढे गेल्यानंतर परत लोकांमध्ये काहीतरी बोलणं चालू होतं. नातवाने कान देऊन ऐकलं तर लोक म्हणत होते की हा नातू किती मूर्ख आहे, बिचाऱ्या म्हातारीला चालत यायला लागला आहे आणि आपण मात्र सायकल घेऊन निघाला आहे. आता त्या लहान नातवाच्या मनाला त्या लोकांचं बोलणं लागलं होतं. तो नातू सायकलवरून खाली उतरला आणि आपल्या आजीला म्हणाला, आजी तू सायकलवर बस, मी पाठीमागून ढकलतो. त्याप्रमाणे म्हातारी सायकलवर बसली आणि नातू हळूच सायकल पाठीमागून ढकलत आपल्या आजीला घेऊन जात होता. आता थोडं पुढे गेल्यानंतर परत लोकांचं बोलणं सुरू झालं. त्यातील लोक म्हणत होते की ही म्हातारी किती मूर्ख आहे, आपल्या लहान नातवाला चालायला लावते आणि आपण मात्र निवांत सायकलवरती बसली आहे. लोकांचं बोलणं आता म्हातारीच्या जीवाला लागलं होतं. म्हातारी सायकलवरून उतरली आणि आता दोघंही ती सायकल आपल्या डोक्यावरती घेऊन चालू लागले. थोड्या वेळानंतर त्यांना लोकांचं बोलणं परत ऐकू आलं. लोक बोलत होते की दोघंही किती मूर्ख आहेत, सायकल असताना ती सायकल आपल्या डोक्यावरती घेतली आहे आणि दोघंही चालत चालले आहेत. तर आजच्या कथेचं तात्पर्य हे आहे की जगामध्ये तुम्ही किती चांगलं काम करा, लोक बोलणारे बोलतच असतात. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता आपल्याला हवं ते करावं. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.